राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1. नमस्कार, मी रेशा ममता. स्टार चर्चेमध्ये मी तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. गेले दिवस झाले लोकसभेचे वारे हे देशाबरोबर राज्यात देखील जोरदार वाहू लागले आहेत. त्याच अनुषंगाने शिरूरमध्ये राजकीय चर्चेला उधाण आले आहे. शिरूरमध्ये गेले 3 टर्म झाले शिवसेनेचेच खासदार निवडून येत आहे. तर यावेळेस राष्ट्रवादीने डॉक्टर अमोल कोल्हेच्या रूपाने शिवसेनेसमोर एक आव्हान निर्माण केले आहे. तर यावर्षी देखील शिवसेनेचेच खासदार निवडून येतील का, भाजप शिवसेना युतीची सत्ता येईल का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्याबरोबर आहेत महाराष्ट्र कामगार संघाचे संस्थापक आणि अध्यक्ष इरफानभाई सय्यद सर. नमस्कार सर, आमच्या कार्यक्रमात मी तुमचे स्वागत करते. सर, मला पहिल्यांदा हे जाणून घ्यायचे आहे, राष्ट्रवादीने डॉक्टर अमोल कोल्हेच्या रूपाने शिवसेनेसमोर तगडे आव्हान निर्माण केलं आहे का?
जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना या नवीन मराठी वर्षाच्या माझ्या कामगार बंधूंना, बंधू भगिनींना व आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मॅडम, आपण जसं म्हणाले की राष्ट्रवादीने डॉक्टर अमोल कोल्हेंना उमेदवारी देऊन तगडं आव्हान दिलं का, त्यात मी आपल्याला असं सांगणार की शिरूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला गेले 15 वर्ष काय त्यापासून आपण सगळ्यांनी बघितलंय व हे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. जर तसं असलं सर तर राष्ट्रवादीचे माननीय शरद पवार साहेब व राष्ट्रवादीचे दिग्गज नेत्यांनी आतापर्यंत राष्ट्रवादीकडून उमेदवार दिले गेले असते. मागच्या वर्षी त्यांनी एक उमेदवार दिला होता आणि त्यांच्याकडनं जसं बोललं जातंय की तो उमेदवार कमकुवत होता, तो ताकदीने कमी होता. आणि आज आपण बघायला गेलं की राष्ट्रवादीकडं इच्छुक उमेदवारांची लाईन होती, जी मंडळी समाजात लोकांच्या अडीअडचणी सुखात दुःखात सहभागी व्हायची, तशा लोकांना डावलून त्यांनी आयात उमेदवार आणलेला आहे. राहिली गोष्ट डॉक्टर अमोल कोल्हेंची. डॉक्टर अमोल कोल्हे चित्रसृष्टीत खूप चांगलं काम करतायत, आपण सर्वांनी बघितलंय. अमोल कोल्हेंसारखीच बरीच चित्रसृष्टीतली मंडळी आहेत. उदाहरणार्थ नाना पाटेकर साहेब आहेत, मकरंद अनासपुरे आहेत. हे मंडळींनी महाराष्ट्रासाठी व समाजासाठी काय केलंय ही मला बोलायची गरज नाही, हे आपण सर्वांनी आतापर्यंत बघितलेलं आहे. तसं डॉक्टर अमोल कोल्हेंनी शिरूर मतदारसंघासाठीच काय केलं हे त्यांनी बोलून दाखवावं.
सर, आत्ताच चाकणमध्ये त्यांनी भाषण केलं, तर तिथे त्यांनी असं म्हटलं होतं की असं त्यांना बोललं जातं की एक अभिनेता आहे, मी चित्रपटसृष्टीमध्ये काम करतो, हेच फक्त पाहू नका की मी जे शिक्षण घेतलं आहे त्याबद्दलही त्यांनी शिक्षणाबद्दलही सांगितलं, त्यांच्या प्रवासाबद्दलही सांगितलं की फक्त त्या गोष्टीकडे पाहू नका, की बऱ्याचदा त्याच गोष्टीकडे पाहिलं जातं की अभिनेता असल्यामुळे आयात केलेला आहे राष्ट्रवादीने त्यांना, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपण अभिनेत्याबद्दल बोललात, किंवा अभिनेता म्हणून बघू नये. चला, अभिनेता म्हणून बघून जर नाही आपण बघितलं तर अमोल कोल्हे हे पहिलेही पक्षात होते आणि पक्षात असताना ते अशा पक्षात होते आणि त्या पक्षात त्यांना मोठं स्थान होतं, मोठं पद होतं, मान सन्मान मिळायचा. शिरूर मतदारसंघाचे ते संपर्क प्रमुख होते. आज आम्ही असं म्हणतो की त्यांनी हा जो पाऊल उचललेला आहे हा फक्त त्यांच्या स्वार्थासाठी उचललेला पाऊल आहे. राहिली गोष्ट दुसरी, ज्या वेळेसला त्यांच्याकडे हा पद होता तर त्यांनी त्या वेळेसला शिरूर मतदारसंघासाठी किंवा आज जे ते म्हणतात की मी भूमिपुत्र आहे, मी भूमिपुत्र म्हणून उतरलोय, त्यावेळेसला त्यांनी काय अशी समाजकार्य केलं, त्यावेळेसला त्यांनी त्यांच्या हातात भरपूर काय होतं, आमदार खासदारपेक्षा मोठं पद होतं त्यांच्याकडे, त्यावेळेसला त्यांनी काही केलं असेल तर हे त्यांनी दाखवून द्यावं समाजासाठी.
तर तुम्हाला काय वाटतं, त्यांनी शिवसेनेतनं राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याचं कारण नेमकं काय? त्यांना खासदारकी साठी उमेदवारी हवी होती की दुसरं काही कारण?
आता हे तर उघडच आहे की त्यांना खासदारकीसाठी उमेदवारी हवी होती, पण मी हे बोलणार की त्यांनी जर पक्षप्रमुख उद्धव साहेबांपाशी ह्याची मांडणी केली असती की मला खासदार व्हायचंय, मला आमदार व्हायचंय, तर पक्षप्रमुखांनी त्याला सहज आमदार खासदार केलं असतं. त्यांना हा पाऊल उचलायची गरज नव्हती.
नक्कीच सर. सर, युती नाही होणार नाही होणार बोलता बोलता युती झाली, तर तुमच्या मित्रपक्षाकडून असं देखील बिंबवलं जातं की शिवसेनेची शहरी भागामध्ये ताकद कमी आहे, तर याच्यामध्ये किती तथ्य आहे, काय वाटतं तुम्हाला?
असं काही नाही आहे युती होणार युती ना होणार. युती ही झालेली आहे, ही समाजासाठी झालेली आहे, समाजाच्या कार्यासाठी झालेली आहे. आज आपल्याला जर दिल्लीचं तख्त राखायचं असेल तर शिवसेनेची साथ, भाजपची व रासप, रिपाई मित्रपक्षांची साथ घेतल्याशिवाय आपण दिल्लीचा तख्त राखू शकत नाही. आणि त्या उद्देशानेच युती झालेली आहे आणि आपल्याला पुन्हा पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना करायचं आहे, त्या हेतूने युती झालेली आहे.
सर, शिरूर मतदारसंघामध्ये शिवसेनेची जमेची बाजू कोणती असेल?
शिरूर मतदारसंघात शिवसेनेची जमेची बाजू म्हणजे शिरूर मतदारसंघच हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. ही सर्वात मोठी जमेची बाजू असणार आहे. आणि गेले 15 वर्ष खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे समाजासाठी अहोरात्र काम करत आहेत. कसं असतं, एखाद्या व्यक्तीने काही केलं तर त्याच्यावर आपण बोट उठू शकतो, पण एखाद्या व्यक्तीने काही केलंच नाही तर 100% त्याचं चारित्र्य स्वच्छच असणार आहे. मी उद्या काही विचार केला की मला काहीतरी करायचं आहे तर त्यात मला यश येणार किंवा अपयश येणार. आज तशातलाच भाग आहे. गेले इतके वर्ष झाले आढळराव साहेब काम करतात, ते कामं आहेत त्यांची, गावागावात फिरतात, ते सगळ्या गोष्टी करतात, ते म्हणून ह्या गोष्टी चालल्या आहेत.
पण सर, मताधिक कुठेतरी नाराज आहेत आढळरावांवर की त्यांनी कामं केलेली नाही आहेत, बरीच कामं त्यांच्या खासदारकीमध्ये रखडलेली आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या हिशोबाने तर मला असं वाटत नाही की कुठली कामं रखडली गेलेली आहेत, कामं रखडली गेली बोलण्यापेक्षा कुठल्याही कामांना वेळ लागतो, कारण की ती इच्छाशक्ती त्या व्यक्तीत ज्याला आपण निवडून देतो त्याच्याकडे असावी लागते आणि ती इच्छाशक्ती त्यांच्याकडे आहे, ते त्या गोष्टीचा पाठपुरावा करत आहेत आणि त्याच्यासाठी आज नाही झालं तर उद्या त्या गोष्टी होणारच आहेत. त्या गोष्टी पाईपलाईनमध्ये आहेत, त्या सर्व गोष्टी होतील. मॅडम, मगाशी आपण बोलले जसं की डॉक्टर अमोल कोल्हे, अमोल कोल्हे यांनी महाराष्ट्रातल्या किंवा जगातल्या दोन अशा महान व्यक्तींच्या व्यक्तिरेखा साकारल्यात, ते छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज. आणि त्यात त्यांना अख्ख्या जगाने, महाराष्ट्राने स्वीकारलेले आहे, हे आपण नाकारू शकत नाही. मी एक छत्रपती शिवरायांचा मावळा आहे, ह्या नात्याने मी त्यांना आवडणार किंवा आवडलं हे लाईक करणार ह्या सगळ्या गोष्टी. पण व्यक्तिरेखा साकारणे आणि राजकारण ह्यात खूप मोठा फरक आहे. व्यक्तिरेखा साकारणे ही गोष्ट बाजू झाली, पण ज्या वेळेसला तुम्ही राजकारणात किंवा समाजकारणात येता त्यावेळेसला तुम्हाला लोकांना खूप मोठी अपेक्षा असते, लोकांच्या अडीअडचणी असतात आणि त्या अडीअडचणी पूर्ण व्हायला पाहिजे.
भोसरीचे आमदार महेश लांडगे हे आता आढळरावांसाठी काम करायला तयार झाले आहेत. त्यांनी विजयी संकल्प मेळावाही ठेवला होता त्यांच्यासाठी, तर ते आढळरावांसाठी प्रामाणिकपणे काम करतील का, त्याबद्दल काय सांगाल?
मॅडम, महेश दादांबद्दल आपण विचारताय, महेश दादा आज आढळरावांसाठी काम करतील का? महेश दादा किंवा महाराष्ट्रातले सर्वच व्यक्ती आज महायुती झालेली आहे आणि हे सर्व उमेदवार जे आहेत हे महायुतीचे उमेदवार आहेत. हे तर आपण व्यक्ती न बघता आपण महायुतीचा उमेदवार आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या पक्षाची, आपल्या व्यक्तींची ताकद बळकट करून आपल्याला परत सत्ता स्थापन करायची आहे. म्हणून आणि आज बघायला गेलं तर आमदार महेश दादा हे भाजपचे सहयोगी आमदार आहेत, त्यांच्या पाठीमागं मोठी ताकद आहे. मध्ये हेवे दावे होते तेही समाजासाठी होते, कुणाच्या स्वतःच्यासाठी नव्हते. आणि 100% त्यांनी हे आपल्याला दाखवून दिलंय की परवा दिवशी त्यांनी जो मेळावा घेतला, विजयी संकल्प मेळावा, त्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिले की मी भोसरीतनं काम करणार आहे आणि मी यश मिळवून देणार आहे.
सर, ते मेळाव्यामध्ये हेही म्हटले होते की आढळरावांना जास्तीत जास्त मतं करा आणि मोदींचे हात बळकट करा, या विधानाबद्दल काय म्हणाल?
हो, 100% त्यांनी जे सांगितलं, मी आपल्याला आता मागं सांगितलं की शिवाजीदादा आढळराव असतील किंवा महाराष्ट्रातून जे कोणी उमेदवार असतील, हे सर्व उमेदवार आज आम्ही प्रचार करताना आम्ही असं नाही म्हणतोय की फक्त शिवसेनेचेच उमेदवाराला मत द्या. आम्ही प्रचार करताना हा प्रचार करतोय की महायुतीचे भाजप, शिवसेना, रिपाई, रासप व मित्र पक्षाचे उमेदवाराला तुम्ही मतदान करा.
त्या हिशोबानेच त्यांनीही सांगितलेलं आहे की जर मतदान दिलं, आज आपण जर डोळ्यासमोर बघितलं तर शिवसेनेला मतदान करणार आहे किंवा भाजपला करणार आहे, पण तो मतदान कुणासाठी होणार आहे? माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींसाठीच, त्यांचे हात बळकट करण्यासाठीच होणार आहे.
सर, नाही नाही म्हणता त्यांनी तर आढळरावांना त्यांच्यासाठी काम करण्यासाठी त्यांनी पाठिंबा दर्शवला आहे, तर महाराष्ट्र मजदूर संघटनेचा कसा पाठिंबा राहील?
महाराष्ट्र मजदूर संघटनेबद्दल बोलायला गेलं तर महाराष्ट्र मजदूर संघटनेची मुहूर्तमेढ व ध्येय धोरण हे कामगारांच्या हितासाठीच आहे. आपण जर बघितलं की मागची सरकार होती किंवा ही सरकार आता सत्तेत आल्यापासून ह्या सरकारांनी जे काही गोष्टी आपण बघतो की कुठल्याही सरकारची योजना येतात, ज्यावेळेसला योजना येते ती योजना खाली येताना किंवा ती योजना खाली आणण्यासाठी आपण ज्यांना ज्यांना निवडून दिलेलं आहे त्या व्यक्तींना त्याच्यासाठी खूप अप अँड डाऊन्स करायला लागतात किंवा जावं लागतं, करावं लागतं, कारण की ती सरकारी योजना खालच्या घटकापर्यंत खालच्या घटकाच्या ह्यांना लाभ मिळण्याकरिता करतो. आज आपण बघितलं की बांधकाम कामगारांना महाराष्ट्र मजदूर संघटनेकडनंच किमान 10,000 कामगारांना ह्याचा फायदा आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून मिळवून दिलेला आहे. आणि ज्या वेळेसला आपण त्यांना हा माध्यमातून मिळवून दिलेला आहे तर 100% माथाडी कामगार असतील, बांधकाम कामगार असतील व असंघटित कामगार असतील, हे पक्षाच्या मागं व पक्षाचे जे उमेदवार दिलेले आहे त्याच्या मागं खंबीरपणे उभे राहतात.
सर, शिरूर मतदारसंघामध्ये महाराष्ट्र मजदूर संघाची संख्या कशी किती आहे आणि ताकद किती आहे?
मॅडम, शिरूर मतदारसंघ बघायला गेलं तर किंवा पुणे जिल्हा, पुणे जिल्हा हीच उद्योगधंद्याची कामगारांची नगरी आहे. इथं राहणारा प्रत्येक वर्ग हा कामगार वर्गच आहे. तसं बघायला गेलं तर सर्वच मंडळी कामगार आहे, फक्त त्यात कॅटेगरी दिलेली आहे की कोणता कामगार कुठल्या प्रकारचं काम करतोय, पण आपण सर्वजण कामगार आहेत. आणि कामगारांसाठी आज तागायत रस्त्यावर उतरायचं काम आपण बघितलंय. कुठलाही पक्ष असू दे, एखादा पक्ष सत्तेत असला तर तो दुसऱ्या पक्षाला विरोध करतो, का तर त्यांना सत्तेत यायचं असतं. पण शिवसेना ही नेहमीच सत्तेत नसो किंवा सत्तेत असो, जनतेच्यासाठी असतात, कामगारांसाठी असतात, म्हणून कामगार त्यांच्यासाठी.
तर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र कामगार संघटनेची ताकद आणि संख्या किती आहे?
शिरूर मतदारसंघ बनण्यापेक्षा मॅडम मी आपल्याला हे सांगेन की पुणे जिल्हा हीच उद्योगधंद्यांची, कामगारांची नगरी आहे. तुम्ही आज बघितलं तर पुणे जिल्हा ही ऑटोमोबाईल सेक्टर, मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर किंवा IT sector ह्याच्यात येतात. सर्व मंडळी इथं कामगार वर्गच आहे. आणि महाराष्ट्र मजदूर संघटनेची ताकद बघायला गेलं तर महाराष्ट्र मजदूर संघटनेची जेवढे नामांकित कंपनी पुणे जिल्ह्यात आहेत त्यातल्या बहुतांश कंपनी ही शिरूर मतदारसंघात येतात. त्यात जेवढे मल्टीनॅशनल, नॅशनल कंपनी आहेत असे किमान 200 कंपनीत महाराष्ट्र मजदूर संघटनेचं नेतृत्व करत आहोत.
बांधकाम कामगार क्षेत्रात बघायला गेलं तर बांधकाम कामगार क्षेत्रात कमीत कमी आत्ता आमच्याकडं 15,000 सभासद झाले आहेत. त्यापैकी आम्ही 10,000 सभासदांना त्याचा लाभ मिळवून दिलेला आहे. माथाडी कामगारांची संख्याबळ बघायला गेलं तर ती 10,000वर आहे आणि बाकीची असंघटित कामगारांच्या ह्याच्यावर आहे. तर महाराष्ट्र मजदूर संघटनेची ताकद बघायला गेलं तर किमान 40,000पर्यंत होणार आहे. आणि महाराष्ट्र मजदूर संघटना ही शिवसेनेला संलग्न संघटना आहे. मी स्वतः शिवसेनेची भारतीय कामगार सेना महासंघाचा उपाध्यक्ष म्हणून काम करत आहे. नेहमी ज्या ज्या वेळेसला कामगारांना अडचणी झाल्या आहेत तर आम्ही शिवसेने स्टाईलनी रस्त्यावर उतरून कामगारांची अडीअडचणी सोडवण्याचं काम केलेलं आहे. तर मला हा विश्वास आहे की जेवढी कामगार वर्ग आहे, बाकीचे कामगार वर्ग आहेत, जे आमच्या संघटनेचे सभासद आहेच, पण बाकीची जी कामगार आहेत ती भाजप, शिवसेना, रासप, रिपाई व महायुतीचे उमेदवाराच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहतील.
सर, तुम्हाला विधानसभेसाठी तुम्ही इच्छुक आहात का कामगार संघटनेतर्फे?
असं मी काही अजून विचार केलेला नाही आहे, पण पक्ष जी जबाबदारी माझ्यावर देईन मी ती 100% पूर्ण करेन.
सर, शेवटी तुम्ही मताधिकाऱ्यांना काय आवाहन कराल?
मी सर्व मतदार बंधू भगिनी व जे नवीन पिढी आहे त्यांना एवढं आवाहन करीन की आता आपली सरकार गेले 4.5-5 वर्ष आता इलेक्शन आलेले आहेत, परत जर आपल्याला आपले हात बळकट करायचे असतील तर तुम्ही सर्व मंडळांनी महायुतीचे उमेदवार जिथे जिथे उभे आहेत अख्ख्या महाराष्ट्रात त्यांना सर्वांना मताधिक्याने निवडून द्या, एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
तर आपण सरांबरोबर गप्पा मारलात आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे शिरूर मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि त्यांना विश्वास आहे की याही वर्षी शिवसेनेचेच खासदार निवडून येणार. तर आता या चर्चेमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा राजकीय चर्चेमध्ये पुन्हा दुसऱ्या नेत्यांना भेटून त्यांच्यावर राजकीय चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.